पळशीकर सरांनी जे मगाशी हे सांगितलं की तुम्ही राजकारणात येऊ शकत नाही कारण की तुमच्या वाटा बंद आहेत, आणि ही खंत बाबासाहेब आंबेडकरांनी पण व्यक्त केली. माझ्या राजकारणाचा मार्ग अजिबात सुकर नाही किंवा ही व्यवस्था माझं स्वागत करत नाही, हे त्यांनी ज्यांना ह्या लोकशाहीच्या व्यवस्थेत खूप मोलाची भर घातली त्या माणसानेही ही खंत व्यक्त केली आहे. पण त्यांनी तरी सांगितलं की मी तरी राजकारण सोडणार नाही, मी झगडत राहीन, मी माझा विचार मांडत राहीन. आणि ही खूपच पूर्वीची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी आणखी एक खंत व्यक्त केली होती की घटना लिहून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की हे नैतिकतेत जर नाही उतरलं माणसांच्या आपल्या, ही लोकशाही मूल्य किंवा ही जी काय <clears throat> ज्याला आपण राज्यघटना म्हणू किंवा सगळी जी काय मूल्य आहेत ती जर आपल्या नैतिकतेत उतरली नाहीत तर तसा त्याचा काही उपयोग होत नाही. बऱ्याचदा चर्चेतून आम्ही मित्र करत असतो तेव्हा जी सरांनी खंत व्यक्त केली की आता खूपच ध्रुवीकरण झालं आहे, लोक खूप टोकाची म्हणजे विचित्र आणि द्वेषपूर्ण मतं मांडतायत. तर मला बऱ्याचदा वाटतं की जी काय लोकशाही की अशक्त जी आपल्याकडे आहे तिचंसुद्धा वय अगदी सत्तर पंच्याहत्तर वर्ष, आणि आपल्या अडाणी असण्याचं, आपल्या काय म्हणू त्याला, आपल्या ह्या सगळ्या विभागून घेण्याच्या प्रवृत्तीचं, धार्मिक असेल, जातीपातीत सगळ्या ह्याच्यात विभागून गेल्याचं वय जर काढलं तर मला वाटतं हजारो वर्षांची परंपरा आहे आपली, आणि ही लोकशाहीची मूल्य ही मोजूनच सत्तर वर्षाची आहेत. तर हे जरा अवघडच प्रकरण असं पण आहे. म्हणजे मला बऱ्याचदा वाटतं की की हे रुजणं म्हणजे काही पाच हजार वर्ष विरुद्ध सत्तर वर्ष हे इक्वेशन फार असं काय कम्पिटेटिव्ह आहे असं वाटत नाही. दुसरी गोष्ट मला वाटतं की तुम्हाला डायरेक्ट विमान आणून दिलं आहे आणि चालवायचं प्रशिक्षणच नाही आहे, तर कदाचित लोकशाही आपल्याकडे अशी पण आली आहे की हे काय आहे हेच माहीत नाही, लोक स्वार झाली त्याच्यावरती. आम्ही आत्ता तिथे चर्चा करतो तेव्हा की महिलांना मतदानाचा अधिकार हा न मागताच मिळाला आहे भारतात, आणि युरोपात मला वाटतं स सत्तर नंतर उठाव झाला, महिला रस्त्यावर आल्या, आम्हाला अधिकार द्या, आम्ही आम्ही काय माणूस नाही का. आणि मतदानाचा अधिकार म्हणजे आपल्या सगळ्या जगण्याचा अधिकार आहे, हे ह्या समजेपोटीच मला वाटतं त्या रस्त्यावर उतरले असतील. पण इथल्या महिलांना जेव्हा आपली लोकशाही स्थापित झाली त्याच दिवसापासून अधिकार आहे. आणि त्याचं विचित्र चित्र आत्ता धनक सरांनी सांगितलं की आपल्याकडे सरपंच साहेब म्हटलं तर तुम्हाला महिला असली तरी तिचा नवराचा फिरत असतो सगळीकडे, सगळे सत्कार घेतात आणि ते सरपंच म्हणून घेतात. आणि हे उघड आहे, म्हणजे असं काही लपून नाही की नाही का यांनी. तर ते म्हणजे असं जर झालं उद्या की अधिकारी एखादा कष्टानं झाला आणि त्याची बायको किंवा बायको अधिकारी झाली आणि नवरा येऊन बसला, म्हणजे I S officer आता आहेत, तर असं जर असं असं झालं तर किती किती धोकादायक आहे, किती घातक आहे. पण तिथं काय आहे की तुम्ही फक्त वापर करताय, व्यवस्थेचा वापर करताय. आरक्षण आहे, महिला आहे, मग फक्त महिला आहे ना, ती लिंग पाहिजे तिथं, विचार नाही पाहिजे महिलेचा, महिलेचं डोकं नाही पाहिजे, लिंग वापरायचं, तशी जातही वापरायची.
आरक्षण आहे, दलिताचं आरक्षण आहे, एस सीचं आरक्षण आहे. एस सी वापरायचा पण तिथं विचार काय, म्हणजे कशासाठी हे केले आरक्षण, आरक्षणाचं नेमकं हे हेतू काय आहे, त्याच्याकडनं अपेक्षा काय आहेत त्या सगळ्या विचारामागं, ह्याचा अजिबातच विचार होत नाही. आणि ह्याची ही सगळी खूप विचार करणारे आणि हुशार मंडळी आहेत, हे सगळी ज्या जे काय बोलले ते आहेच. पण मला असं बऱ्याचदा वाटतं की वरून आणि उलट्या दिशेनं उलटसुलट जर चर्चा केली तर मला अजिबात लोकशाही वगैरे मला खूप आत्ता आत्ता कळायला लागलं की हे जे म मतदान आहे वाचायला लागल्यानंतर कळालं. मी तर उशिराच वाचायला लागलो तुलनेनं. आणि आत्ताही मुलं कॉलेजात जातात, एम ए करतात, त्यांच्या ते करिअरच्या ह्याच्याच विवंचनेत असतात आणि थेट पंचवीसशे तीसशे आल्यानंतर त्यांना अचानक लक्षात येतं की आपल्याला मतं पण द्यायचं आहे. म्हणजे मी असे अनेक जण माझ्या जवळच्या ओळखीची लोकं सांगू शकतो की ज्यांनी पस्तीस पस्तीस वर्षापर्यंत एकही मतदान केलेलं नाही, एकदाही मतदान केलं नाही, कारण त्यांना महत्त्वाचंच वाटत नाही. आणि मग कधी कधी मतदानाला का जातात तर गाडी पाठवली अमक्यानं, मग आता ज्या गाडीत तुम्ही बसलाय तिकडंच मत द्यायचं आहे. अजून लोकशाहीची मजेशीर म्हणजे की मत कुठं देत आहे हे पण देखरेखीला असतात लोकं. हे अनेक पातळ्यांवरती ह्याचा पराभव आपण ऑलरेडी केलेला आहे आणि हे होत राहणार आहे. आणि कलाकारांचं जे सर म्हणाले की कुठलाही माणूस, माझं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही माणसाने विचार केला पाहिजे. माझं तर असं मत आहे की मी पॉलिटिकल आहेच, मी मी जिवंत आहे हेच एक पॉलिटिक्स आहे. कारण की मी तुम्ही त्याच्यापासून किती दूर राहिला नाही, मला ह्याच्यात पडायचं नाही, हा वाईट व्यवहार आहे. फक्त आपल्याला काय होतं, विचार मांडला की तू तुझी नाटकं कर ना, चित्रपट कर ना, काय लागलं सांगायला आम्हाला, असा पण लगेच एक आवाज येतो. किंवा कलाकार धनक सर म्हणाले की त्याला का बोलवायचं तर गर्दी गोळा करायची. होपफुली तुम्ही माझ्या बाबतीत असा विचार केला नसावा <laughs> आणि तेवढा मी पॉप्युलर नाही आहे की मग ज्याच्या ज्यांना गर्दी गर्दी गोळा होईल. आणि मी कधी आवर्जून हे केलेलं नाही, मी दहीहंड्याला गेलो नाही, कुठल्याही धार्मिक उत्सवाला अजून गेलोच नाही. ज्यावेळेस माझे माझ्याकडे पैसे नव्हते आणि बऱ्याच पैशाच्या मोबदल्यात मला या म्हणाले त्याही वेळी गेलो नाही. माझे मी मूल्य किमान माझ्यापुरती तरी जरी जेवढी अक्कल आहे तेवढी जपायचा प्रयत्न करतो आणि मी ही गोष्ट गांभीर्याने घेतो. आणि रंगासरांनी सांगितलंच की ते आम्ही आमच्या पद्धतीनं, म्हणजे मी तरी लोकशाही मूल्य किंवा हे मानवतेची जी काही मूल्य आहेत ते मानूनच चित्रपट करतो. आणि चित्रपट म्हणजे माझा धंदा आहे आणि मग धंदा करताना काय बघायचं नाही, आपला काय पाच पैसे कोणाला सोडायचे नाही, तर जे काय असतो ना एक खाक्या, तसं मी करत नाही. मला वाटतं माझं हा चुकून व्यवसाय झाला, मला एक व्यक्त व्हायचं होतं म्हणून मी व्यक्त होत गेलो. आणि फॅन्ड्री हे माझ्या मूल्यांच्या साठीची हाकच होती, माझी माझी ती गरज होती आणि मी त्याच दृष्टीने बोलतो आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितले की स्वातंत्र्य, समता, बंधुभाव हे लोकशाहीची महत्त्वाची मूल्य आहेत. आणि ही मूल्यसुद्धा नाही जर पाळली गेली तर त्याच्यानंतरचा अजून जे काय त्याचा अनागोंदी होणार आहे ते होणारच आहे. मला म्हणजे गाव पातळीवरून जे काही घडतं, आता हे मगाशी म्हटलं की खरंच देशपांडे साहेबांचं खूपच मला हे जरा सरप्रायझिंग होतं की निवडणूक आयोग निवडणुका सोडून पहिल्यांदाच कुठेतरी समोर येते लोकांसमोर, नाहीतर अचानक दरोडा टाकून निघून गेल्यासारखं मतं गोळा करायची आणि गायब परत. त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर ना निवडणूक आयोग दिसतं ना आपण ज्यांना निवडून दिले ते दिसतात. म्हणून मी म्हटलं की तुम्ही हे जे चालवायचे वाहन ते सांगताय, शिकवताय, हे लय भारी गोष्ट आहे आणि खरं तर खूपच गांभीर्याने करायला पाहिजे. सगळ्यांकडं लोकशाही नावाचं एक अत्यंत वेगवान, अत्यंत महत्त्वपूर्ण असं वाहन आहे, पण ते चालवायचं कसं माहीत नाही, त्याचं मूल्य माहीत नाही. त्यामुळे ते पाचशे रुपयाला देऊन टाकतात, एक मत पाचशे रुपयाला देऊन टाकतात आणि पाच लाखाचं नुकसान करतात. पण कोणाला कळतच नाही की पाच लाखाचं नुकसान कसं होते. पाचशे रुपयात मत दिलं तर गटारावरून भांडणं, गटारावरून खून पण करतात एकमेकांचा. पण हे गटार नीट नाही आहे, हे माझं मत मी नीट दिलं नाही म्हणून आहे, हे लोकांना अजून कळत नाही. तुमच्या वस्तीत वीट वीज नाही आहे, शाळा नाही आहे नीट, शाळां जे काय सगळी व्यवस्था आहे, तर लोकशाहीचा कारभार त्याच्यामुळे आहे. तर जिथं सुरुवात आहे तिथंच जर ते गढूळ झालं तर ते गढूळ होऊन तुमच्यापर्यंत येणारच येणार आहे. आणि मी ह्याच्यापासून किती दिवस वाचणार आहे मला माहीत नाही. माझी तर इच्छा सगळ्यात लुडबुडायची आहे, जिथं जिथं हक्क आहे, लोकशाही म्हणा काही म्हणा. पण बऱ्याचदा कलाकार आहे तुझं तुझं बघ अशी आपल्याकडे एक व्यवस्था आहे आणि शक्तिशाली व्यवस्था असली की तुम्हाला गपचूप बसायला लागतं. त्यामुळे गालिबनं कविता लिहावी आणि कवितेत तुला काय ओरडायचं ओरड, पण कविता आम्हाला उलगडून जर सांगायला लागला तर ते बरं दिसत नाही. तर चित्रपट कलाकार जरा जास्तच हे असतो, म्हणजे पैसे काय पूर आला काय आला ना तर अख्खा समाज दडलेला असतो. पण फेसबुक वगैरे बघितलं ना, हा कलाकार एवढं कमवतो आणि ह्यांनी पैसे का दिले नाहीत, असे एक असते. म्हणजे कलाकारच ह्यात सगळ्यात जास्त पैसे कमवतो का? म्हणजे तुम्ही जर बघितलं तर अजिबात कलाकारांना पैसे मिळत नाहीत आणि पैसे कमावणारे कोण आहेत हे शोधले तर त्यांच्या नावानं बोंब ठोकली पाहिजे. आणि त्याच्या आधी ना लोकशाही मूल्यानं तुमच्या अधिकारानं ज्या माणसानं निवडून दिले त्या माणसानं तुम्ही जाब विचारला पाहिजे. पण सगळ्याला सोडायचं आणि टार्गेट कुठं जी वाचते ना, मी सरांना म्हटलं हलगीसारखा असतो कलाकार, म्हणजे Nagraj Manjule तर काय तर वाजवायचं आणि लोक गोळा करायचे, मी गृहीत धरत नाही पण सांगतो. आता आरचेला बोलवा, पारचेला बोलवा, एखाद्या नटीला बोलवा म्हटलं, तुम्ही कशाला बोलवता? आणि जे बोलवत आहेत ते त्यांच्यासाठी जाऊ नका ना, तुम्ही तिकडे बघा. पण ते गणित वेगळं आहे, गर्दी जमवली हे महत्त्वाचं आहे, ते मतात कन्वर्ट होईल का नाही काय माहीत नाही. अशा अनेक पात्रांवरती हा गोंधळ आहे आणि मला माहीत नाही की सर एवढी घाण कशी काढायची आपल्याला आणि ती कशी काढता येईल. पण सगळ्यांनी जर सतत जागरूक राहिलं आणि इथं जी तुम्ही मंडळी आहेत, विद्यार्थी आहेत, मला खूप उशिरा कळलं की माझं मत मी नीट गांभीर्याने दिलं पाहिजे. ह्या पातळीवरती कळलं लोकांना मतं द्यायच्या अगोदरच सत पा पंधरा वर्षापासून सुरू झालं की तुम्हाला आता मतदान तुम्ही अठराव्या वर्षी देणार आहे, म्हणजे वयात येणार आहे ह्याचं भीती लई, आपली पोरगी पळून जाऊ नये, आपल्या पोरांना राडा करू नये ह्याची लई काळजी आहे. पण आपल्या पोरानं मत चुकीचं देऊ नये ह्याची कोणाला काळजी जगत नाही.
तर मला वाटतं त्याचं पण शिक्षण आधी द्यायला पाहिजे. आणि ते ज्या पातळीवर तुम्ही माझ्यासारख्या माणसाला राबवून घ्या, मी मगाशी म्हणालो की मी माझं कर्तव्य आहे आणि ह्यात माझा व्यवहार नाही. मला तुम्ही काहीही सांगितलं, अगदी तुम्ही नुसतं लोक गरज गोळा करून तुम्ही जर महत्त्वाचं म्हणतो ना, ते आमच्याकडं करतात ते लस टोचवताना काही जण पकडून आणतात आणि डॉक्टर लोक लस देतात, तर तुम्ही डॉक्टर आहात, आम्ही पकडून आणतो, हरकत नाही. पण ह्या ह्या व्यवस्थेचं काहीतरी करायला पाहिजे, ह्याचं ह्याची लस द्यायला पाहिजे आणि सगळ्या पातळीवर सगळ्यांनी करायला पाहिजे. मगाशी जे राहीन आणि श्रीरंजन जे पुस्तक लिहिलं आहे ते अत्यंत अत्यंत खूपच महत्त्वाचं पुस्तक आहे मला वाटतं. ते पुस्तकसुद्धा जर अनेक ठिकाणी जर ते कंपल्सरी केलं, वाचायला दिलं, कंपल्सरी नको परत लोकशाहीच्या मूल्याच्या दृष्टीनं, पण <laughs> आपल्याकडं असते ते चांगलं आहे वाईट आहे पण आलं आहे वर्ण आदेश आला आहे ते घ्या, तसं काही नको, पण ते महत्त्वाचं पुस्तक असं मला वाटतं. आणि सोप्या पद्धतीनं आपलं I card काय, आधार कार्ड आहे, ला तुम्हाला सांगतो ते ड्रायव्हिंग लायसन आहे, पॅन कार्ड आहे, पण हक्क कुठंच नाही, <laughs> कशालाच नाही. तुमचं शोषण करायला ते सगळे कार्ड तुमच्याकडे दिलेत की काय असं मला वाटत राहतं बऱ्याचदा. त्यामुळे हे जे आपलं I card आहे, मतदान, जे मतदान सगळ्यात महत्त्वाचा हक्क आहे, त्याचं करायचं काय, त्याचं मूल्य किती महत्त्वाचं आहे हे आपण समजून सांगायला पाहिजे. तुम्ही सांगत आहात आणि त्यात मला तुम्ही सामील करून घेतात तर मला आनंद वाटतो आहे. आणि अशा प्रकारे माझा विचार करताना ह्या ठिकाणी मला इन्व्हाइट केलं हे मला फार आवडतं, नाहीतर दहीहंडीचे निमंत्रण मी नाकारतच असतो. Thank you so much.
Nagraj Manjule यांच्यासाठीचे जे प्रश्न आहेत त्यातला एक प्रश्न असा आहे की आत्ताची जी तरुण पिढी आहे ती स्टेटस आणि पैसा या दोन गोष्टींच्या मागे आहे, तर अशा पिढीतली माणसं लोकशाही यंत्रणांच्या संरक्षणासाठी काम करू शकतील का, इच्छितील का? हा एक प्रश्न आहे. दुसरा तुमच्यासाठीचा प्रश्न एक असा आहे, लोकशाहीची मूल्य लोकांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी सिनेमासृष्टी काय भूमिका निभावू शकते असं तुम्हाला वाटतं?
स्टेटस आणि पैशाच्या मागं लागणारे, आता मला नेमकं प्रश्न नाही कळला हा, तरी पण म्हणजे असं की अमुक एक आता स्टेटस मिळूच नाही, मग स्टेटस मिळवलं तर तुम्हाला लोकशाहीचं काहीतरी संवर्धन करता येणार नाही, असं काही विरोधाभास मला वाटत नाही की हे केलं म्हणजे हे किंवा हे, असं मला ते वाटत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात पैसा कमवा म्हणजे चांगल्या मार्गाने, लोकशाहीला गाडून नको फक्त एवढंच. तुम्ही तसं करत असाल तर ऑलरेडी तुम्ही लोकशाही मारत आहात, तर मग मग काय प्रश्नच येत नाही की मग लोकशाही कशी वाचवू मी, मग कधी वाचवता नाही ती परत. मग ते आपल्याकडे जे आहेत स्टाईल, त्याला काय म्हणतात, तो सगळ्यांना लुटून काही मुठभर लोकांना पैसे दिले म्हणजे तो हिरो होतो, रॉबिनहुड. तर तसं रॉबिनहुड तुम्ही असाल तर तुमचं स्टेटस आणि तुमचा पैसा पण काही कामाचा नाही, पण तुम्ही लोकशाही मार्गाने जर पैसा आणि स्टेटस कमवत असाल तरी तुम्हाला लोकशाही त्या अर्थाने पण तुम्ही जपताय आणि त्याच्यानंतरही तुम्हाला काही करता येईल.
आणि दुसरा प्रश्न होता की सिनेमा, तर सिनेमाच्या सिनेमाचा एक सगळाच घोटाळा म्हणजे मी स्वतःसुद्धा ना खूप मोठा टीकाकार ज्याला म्हणू या अर्थाने की नकारात्मक मला खूप वाटतं सिनेमात. लहानपणापासून सिनेमा बघितले, फक्त सिनेमाच नाही तर जे काही रामायण महाभारत बघितलं तेव्हापासून मी डिप्रेसच होतो एक सामान्य माणूस म्हणून. आणि तुमचे धर्मग्रंथ, तुमच्या फिल्मा हे तुम्हाला सांगतात की तू तुच्छ आहेस, तू कोरसमधला आहेस, कोणीतरी अमुक अमुक म्हटलं की तुला जय हो म्हणायचं आहे आणि तुझा आवाज त्या गर्दीतून एक येणार आहे. कोरस, कोरसचा आवाज कोण असतं माहीत नाही, मुख्य गायक आणि कोरस या अर्थानं. तर मी रामायण बघितलं तर मी दरवेळेस म्हणतो की मला मी माकड वाटायचो त्याच्यातला किंवा राक्षस, कारण की माझ्यात इतके गुण नाहीत असं मला कळायचं. कधी कधी श्रीकृष्ण जवळचा वाटायचं की काळा पण आहे, चोऱ्या पण करतो, जरा जरा खोटं पण बोलतो. <coughs> तर मला श्रीकृष्ण जवळचा त्या अर्थानं ह्या सगळ्या आपल्या ज्या पौराणिक कथा आहेत त्यात मला जवळचा वाटला. पण फिल्म बघायला लागलो परत डिप्रेस झालो, कारण की मी हिरो नव्हतोच, कुठल्याच अर्थाने हिरो नव्हतो. आणि आपला हिरो इतका सुंदर आहे, इतका छान पण दिसतो, छान गातो पण, छान त्याला डायलॉग पण सुचतात, उरलं सुरलं तो सगळाच भारी असतो. आणि सगळी माणसं अडचणीत सापडतात आणि हिरो एकटाच येतो वाचवायला. त्यामुळे बाकीचे लोकं मूर्ख असतात, म्हणजे त्याची बहीण, त्याचा मित्र सगळी अडाणी असतात, म्हणजे ते सगळीकडेच तुम्हाला होतं. आता तुम्ही एखाद्या नायकाची गोष्ट सांगता हे मला पटतं की एखाद्याची गोष्ट सांगितलं तर दुसऱ्याची गोष्ट तुम्हाला सांगता येत नाही, कथेचा त्या फॉर्मचा एक भाग असतो म्हणून. पण हे हिरोइझम जो तयार केला आहे तो पण फिल्मचा दोष आहे. म्हणजे दरवेळेस एखादा हिरो आला पाहिजे आणि मग त्यांनी बलात्कार वाचवले पाहिजे स्त्रियांचे, हे जरा अतिशयोक्ती आहे आणि आपल्या फिल्म अतिशयोक्तीवर आधारित असतात. कदाचित ते असं पण असेल की आपण इतकं वास्तविक जगतो जगतो त्यामुळे आपल्याला असं वाटतं की कोणीतरी यावं आणि ते दगड होऊन पडावं आणि रामाने येऊन आपल्याला लात मारावी आणि आपली कोण अहिल्या व्हावी आणि आपण काहीतरी बोलायला हवं, अशी अपेक्षा करायची गरज नाही. फिल्म अशा करतात तर त्या फिल्मा मला वाटतं चालल्या नाहीत पाहिजे. अशा फिल्मा तुम्ही जास्त बघितल्या पाहिजेत की ज्या प्रश्न उपस्थित करतात, ज्या काहीतरी अस्वस्थ करून तुम्हाला सोडतात आणि चित्रपटानंतर हे तुमच्यासोबत राहतात. तर तर मला वाटतं ती माझी जबाबदारी मी समजतो, पण प्रत्येकाने समजावी की नाही हा जास्त त्याचा मुद्दा असतो. पण आपल्याकडं कसं अडचणी जरी मांडल्या तरी पिक्चरमधल्या अडचणी पिक्चरमध्ये सुटतात आणि त्यामुळं लोकांना अनेकदा वाटतं की आपलं काही काम राहिलेलं नाही, कारण की पिक्चर सुरू होतो तेव्हा अडचणीला सुरुवात होते, होता होता मध्यंतरापर्यंत खूप गंभीर अडचण होते आणि अंताला सुटून जाते. मग प्रेक्षकांना वाटतं सुटली अडचण, आता काय, आता घरी झाला, पॉपकॉर्न पण खाऊन झालेले आहेत आणि आता उद्या नोकरीला पण जायचं आहे. तर अशा चित्रपटांची मला भीती वाटते. म्हणजे सासू सु मी दर मा मागं एकदा उदाहरण दिलं की सुनेला बाहेर काढलं, सासू सासरे खूप क्रूर आहेत, मग खूप रडायला येतं आपल्याला माहेरची साडीसारखं. मग सगळ्यांना वाटतं की किती क्रूर आहे ही सासू आणि सासरा आणि बिचारीला बाहेर काढलं. आणि ती तिला तिचं काय होईल आता? मग त्या प्रश्नात पिक्चर पुढं पुढं जातो. मग शेवटी असे काही चमत्कार होतात की ती सासू सुनेला शिक्षा मिळते किंवा त्यांना उपरती होते आणि ते तिला आत घे घरात घेतात आणि शेवटी एक सीन येतो की ते सगळे सुखात आहेत. मग जो प्रेक्षक टेन्शनमध्ये आलेला असतो मध्यंतराच्या किंवा त्याच्यानंतर की आता हिचं काय होणार, त्याचा निचराही होतो की झालं, तिला घरात घेतलं, मग तो बाहेर पडतो निवांत. आणि मी फॅन्ड्री अर्धाच सोडला म्हणून मला म्हणतात लोक की तू फॅन्ड्री दगड मारतो आणि त्याच्या पुढं काय घडतं, तर त्यांना वाटतं की अर्धाच चित्रपट आहे. तर हे हिरोइझम हिरोइझम जर जर हिरोच मांडायचेत चित्रपटात तर असे हिरो मांडले पाहिजेत की ज्यांच्याकडून खरंच काहीतरी आपल्यासारख्या माणसांना प्रेरणा मिळेल. मग आपले सायंटिस्ट कोण, मला त्यांचं नाव आठवेना, त्यांच्यावरची फिल्म बघितली मी, जे खुर्चीवरती खेळून होते, स्टीफन हॉकिंग्स. तर ती फिल्म बघून मला प्रचंड ऊर्जा मिळाली, प्रचंड ऊर्जा मिळते. किंवा तुम्ही बाबासाहेबांसारखा नायक बघितला, सावित्रीबाईसारखी नायक एखादी नायिका बघितली फिल्ममध्ये, रधोंसारखा माणूस बघितला. पण रधो तर आत्ता उच्चारायची पण भीती वाटेल. रधो सांगायला सुद्धा आपल्याला, म्हणजे रधो जे बोलले काय शंभर वर्षापूर्वी, नव्वद काय पूर्वी, आत्ता आपल्या बोलायची ताकद नाही. आपण भले किती पुढारलेलो असू वगैरे आपण म्हणत असलो तरी आपण आपल्यापुरते पुढारलेलो आहोत आणि आपल्या आपल्या काय म्हणतो तुमच्या तुमच्या कोपऱ्यात तुम्ही छान आहात, तुम्ही बाहेर पडूनही बोलू शकत नाही. तर असे नायक यायला पाहिजेत. आणि साहित्य, कविता जितकी गंभीर आहे तितका गंभीर चित्रपट पण व्हावा आणि तशी माणसं त्याच्यात यावीत. आणि तसं झालं तर मग कला मला वाटतं की कलाकार त्यांची जबाबदारी पार पाडू शकेल आणि ह्या लोकशाहीच्या मूल्यासाठी तो पण काहीतरी भर घालू शकेल. पण चित्रपटाचा कदाचित जॉनर पण असा आहे की तुम्हाला कधी कधी लागतो स्पायडरमॅन, ते का आवडतो माहीत नाही, पण तुम्हाला स्पायडरमॅन लागतो. आणि माणसं इतकी दुःख की त्यांना सतत त्यांचा चित्रपट दाखवला ना तर ते रागाला जातात. तर हे पण आहे, म्हणजे हे फक्त लोकशाहीत नाही तर हे मानवी प्रवृत्तीत खूप जटिल असं खूप पुरातन दोन चार लाख वर्षापूर्वीपासूनचं असावं की आपल्याला असं काहीतरी बघायचं आहे. पण ते बघून सोडून द्यावं आणि काही गोष्टी गांभीर्याने घ्याव्यात, काही चित्रपट गांभीर्याने घ्यावेत, सगळ्यांसोबत असं काहीतरी गंभीर पण बोललं जावं, लिहिलं जावं, ब दाखवलं जावं आणि बघितलं पण जावं, तर काहीतरी होईल भर घालायची. नाहीतर फक्त निवडणुकीवर मी चित्रपट काढला, डॉक्युमेंटरी केली म्हणून काही फरक पडत नाही.